प्रायमरी टीचर आहे, शिवभूमी विद्यालय, टेकडी येथे. 1 ते 5 वर्गाला शिकवते मी गेले 25 वर्ष. माझ्या स्वरचित कवितेचं शीर्षक आहे आई. आई. ती माय माऊली जन्मदात्री साऊली, ती माय माऊली जन्मदात्री साऊली, तिच्या सम केली का तुम्ही इच्छांची होळी, तिच्या सम केली का तुम्ही इच्छांची होळी. म्हातारपणात तिच्या तू सोडून का जाई, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही. म्हातारपणात तिच्या तू सोडून का जाई, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही. तुझी स्वप्ने ही मोठी, तुझी भरारी मोठी, तुझी स्वप्ने ही मोठी, तुझी भरारी मोठी, तुझ्यासाठी केली तिने झोळी ही रीती. तुझ्या घरामध्ये तिला जागा का नाही, तुझ्या घरामध्ये तिला जागा का नाही, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही. आज जगी तू कोण मोठा मान सन्मान, आज जगी तू कोण मोठा मान सन्मान, तिच्याच आशिषाचे फळ ठेव तू जाण, तिच्याच आशिषाचे फळ ठेव तू जाण, तिच्या आशीर्वादाचे पांग फेडत का नाही, तिच्या आशीर्वादाचे पांग फेडत का नाही, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही. नका सोडू हो तिला, नका ताडू हो तिला, नका सोडू हो तिला, नका ताडू हो तिला, तिच्याच उदरी हा जन्म झाला, तिच्याच उदरी हा जन्म झाला. जन्मदात्रीसाठी जीव तुटत का नाही, जन्मदात्रीसाठी जीव तुटत का नाही, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही, आईसारखे दैवत पुन्हा मिळणार नाही.